हँडग्लोव्ज देत नाही, मास्क देत नाही, हेल्मेट देत नाही, काय नाही. आमच्यावर घाण पडलं तर पण तर ट्रेनमध्ये पण बाजूला बसत नाही कोणी आमच्या.
जपानमध्ये hi tech E V garbage collection truck वापरला जातोय कामगारांचा वेळ वाचवण्यासाठी. ट्रकमधनं कामगार खाली उतरल्यानंतर कचरा गोळा करायच्या पॉइंट पर्यंत ट्रक ऑटोमॅटिक कामगारला फॉलो करत जातो. कचरा गोळा केला जातो आणि कचरा नेला जातो. साध्या कचरा गोळा करणाऱ्या कामगाराचा दिवस कसा जातो पहा. सेफ्टी आणि हायजीनची किती काळजी घेतली जाते. दिवसाची सुरुवात ही कायम युनिटीने काटेकोरपणे एक स्केड्यूल फॉलो केलं जातं. स्टील टो ग्रीप असलेले शूज तुम्हाला त्यांच्या पायात पाहायला मिळतील. इम्पॅक्ट प्रूफ हेल्मेट, cut resistance washable hand glove, सगळ्यात महत्वाचं जंतुरहित प्रणालीने बनवलेलं पीपीई किट. गार्बेज कलेक्शनसाठी वापरल्या जाणाऱ्या गाड्या किती अत्याधुनिक आहेत बघा. Self cleaning internal shower hoppers, म्हणजे गाडी आतून बाहेरून स्वच्छ करण्यासाठी माणसांची गरज लागत नाही, तर ऑटोमॅटिक गाडी धुतली जाते. जास्तीत जास्त कामगारांना त्यांचे श्रम कष्ट कमी करता यावे, दुर्गंध, धूळ ह्यापासून त्यांना वाचवता यावे, ह्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते. या सगळ्याबद्दल मंडळी तुमचं मत काय आहे, कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा.